दोन दिवस झाले आईला मला अजिबात वेळ देता येत नव्हता, कारण मला ऑफिसला जायचं होतं. आज म्हटली छान तिच्या आवडीचा बेत करूया. त्याआधी मी आयुषला आणायला गेली होती फटाकडे, कारण सगळी मुलं बाहेर ना फटाकडे वाजवत होते आणि तो माझ्याकडे सारखं म्हणत होता की मला फटाकडे पाहिजे होते. त्यानंतर दिवसभर मी ना असं रेसिपी बघत होती की काय करूया, कारण आई म्हणाली होती की मला पनीर प्रचंड आवडतं, त्यामुळे मी पनीरच्या सगळ्या रेसिपी बघितल्या, पण मला काही पनीर जास्त चांगलं येत नाही बनवता. आणि कुलचा पराठा अशा प्रकारचे मी बघत होती, पण माझ्याकडनं ते जमलंच नाही. तर म्हटले असो ठीक आहे, पनीरची भाजी मला करता येत नाही आणि तेवढी चव पण माझ्याकडनं तेवढी चांगली बनत नव्हती. वहिनीने मला आळूचा उंडा दिला होता, तर मी त्याची इथे अळूवड्या करून मी फ्राय करून घेतल्या होत्या. काल मी बेत छान बनवला होता, पण मी म्हटली आई आली आहे ना तर दिवसभर तिला वेळ नाही द्यायला मिळाला तरी चालेल, पण संध्याकाळचं जेवण तिच्यासाठी छानच करायचं होतं. बऱ्याच व्हिडिओमध्ये मी माझे असे डोसेचे प्रकार दाखवले होते आणि सगळीजणं माझ्या डोश्याची फॅन आहेत, घरचे सगळे म्हणतात, कारण बरीच लोकांनी माझ्याकडनं म्हणजे माझ्या घरी घरच्यांनी सगळ्यांनी माझ्याकडनं टिप्स किंवा कशी बनवते हे सगळं माझ्याकडनं घेतलं होतं. तर आईला हे सतत व्हिडिओमध्ये दिसायचं, त्यामुळे आई म्हटली की माझ्यासाठी छान मसाला डोसा किंवा तुला जे जमेल ते कर, कारण की कामावरनं येऊन सगळं स्वयंपाक आवरायचा ना, तर ती म्हणायची जास्त दगदग करू नकोस, तुला जेवढं झेपेल ना तेवढं घे. खाऊन खाऊन झालं आमचं आणि छानपैकी आईला थोडंसं बाहेर वॉकला नेलं आणि तिथे छान असं आईस्क्रीम वगैरे खाली. आमचा बोका किती फार हुशार, त्याला जास्तच पाहिजे असतं. सो असा होता व्लॉग, आवडला तर नक्की फॉलो करा.